घर याद आ गया मुझे, मायका माहेर आठवायला लागलो. Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आज आहे पोळा आणि आज श्रावण महिन्यातला सगळ्यात शेवटचा दिवस आहे आणि आज पिठोरी अमावस्या वगैरे पण म्हणतात. तर मी जेव्हा आमच्या घरी होती ना खानदेशमध्ये, तर आम्ही इथे ना छोटे छोटे बैल आणायचो आणि त्या बैलांची पूजा करायचो, छान गोड पदार्थ वगैरे बनवायचो, आमच्या घरी करायचो. या इथे तर पुण्यात थोडेसे मला रस्त्याने कुठे बैल वगैरे दिसले नाही, पण शोधायला हवे होते. पण ठीक आहे, माझ्याकडे काय आहे अवेलेबल ते मी आता करणार आहे. सो माझ्याकडे मस्त ज्योतीचा फोटो आहे, तुम्हाला तर माहिती आहे, मी तुम्हाला दाखवते माझ्या घरचा ज्योतीचा फोटो. हे बघा, माझ्याकडे ज्योतीचा छान फोटो आहे. आणि खूप दिवस झाले पुरणपोळी माझी मनापासून खायची इच्छा होती, कारण माझ्या माहेरी श्रावण महिन्यात, पूर्ण श्रावण महिन्यात इतके कार्यक्रम असायचे, रोट असायचे कान रानबाई कानबाईचे, दुसरी गोष्ट असायची कुळाचार असायचा आमचा, तिसरे आईचं वरदलक्ष्मी असायची, चौथी गोष्ट म्हणजे वरदलक्ष्मी आणि पुरणपोळी अशा दोन चार व्हायच्या. हां हां रोटाची पुरणपोळी आम्ही दोन दिवस खायचो. सो थोडक्यात मी पूर्ण श्रावण महिना पुरणपोळी खायची, जे मी इथे खाल्ली नाही. इथे फक्त मंगळागौरीला एकदा खाल्ली, जी चांगली होती, पण माझ्या घरची मला खूप आठवण येते त्या पुरणपोळीची. मग म्हटलं आज करूयात, कारण पोळ्याच्या दिवशी काहीतरी गोड स्वीट बनवतातच आणि बरेच लोक पुरणपोळी पण बनवतात. सो मी आज पुरणपोळी बनवते आहे घरी. हे बघा, इथे कुकर लावलेला आहे, जो थोड्या वेळाने शिट्टी होईल त्याची, तोपर्यंत मी म्हटलं दिवा वगैरे लावून घेते. आता सकाळी माझा क्लास होता, मात्र हे ॲक्सेप्ट करावं लागेल. सो सकाळी मी क्लासला गेलेली होती क्लास घ्यायला, त्याच्यामुळे मला सकाळी वेळ मिळाला नाही. मी सकाळी किती लेट येते, मी एकदम बारापर्यंत येते. तो केव्हा करणार होती मी पुरणपोळी? मला दीड वाजेला प्रतीकला डबा पण द्यायला जायचा असतो. सो ठीक आहे, जास्त बोलत नाही, बडबड करत नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे संध्याकाळी मी आता स्वयंपाक करते आहे. संध्याकाळी मी नैवेद्य दाखवते आहे. माझे विचार आहे ना, भोळे देव आहे, भोळ्या देवांना माझी श्रद्धा बरोबर समजते, त्यांच्यापर्यंत पोहोचते. ठीक आहे. सो आता आज श्रावण महिन्यातला शेवटचा शुक्रवार आहे, त्याच्यामुळे मी इथे फुटाणे आणि गूळ याचा नैवेद्य दाखवते आहे, देवाची पूजा करते आहे आणि ज्योतीच्या याला पण हार फुलं वाहते आणि स्वयंपाकाला लागते पुरणपोळी. आज मज्जा आहे माझी. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिवा दिवा दीपत्कार कानी कुंडल मोती, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांशी सदा नमावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. आ झाली शिट्टी.
पाच सहा शिट्ट्या झाल्या आहे, त्यामुळे आता गॅस बंद केला. साखर वगैरे पण काढून ठेवली, थोडासा गूळ टाकायचा आहे म्हणून गूळ पण काढून ठेवलेला आहे. आता भिजवायचे कणिक. हाय, आता तुम्ही मला एवढे नवीन कपडे घालून जाती कुठे आहे, तर कपडे घातलेले आहे नवीन. आणि आता आमच्या घरासमोर आहे ना, आम्हाला मला तीर्थप्रसादासाठी बोलवलेलं आहे. सो आत्ताच आमंत्रण देऊन गेले. म्हटलं मग आत्ता आत्ता जाते, कारण पुरणपोळ्याला सुरुवात केली ना तर मला वेळ लागेल, म्हणून म्हटलं आत्ता येते, कारण शेवटी प्रत्येकाला आपापल्या कामांना लागायचं असतं ना. सो म्हटलं आत्ताच जाऊन येते पटकन. पहिले प्रतीक येतो आहे. आणि एक गंमत काय झाली माहिती आहे का, शेवटी मी ना नया खिलाडी हूँ ना मैं, तर डाळ शिजायला लावली, चार पाच शिट्ट्या केल्या, पण मला वाटतं ह्या कुकरमध्ये ना शिट्ट्या व्यवस्थित झाल्या नाही का काय, I don't know, but ती डाळ पूर्ण गाळ शिजली नाही. मला आईने सांगितलं की पूर्ण गाळ शिजू द्यायची म्हणे. तर मी जेव्हा त्या डाळ्यांना हात लावला ना, थोडेसे मधून कच्ची वाटत होती. सो परत एकदा कुकर लावला, म्हटलं आता दोन तीन शिट्ट्या होऊ देऊ आणि एकदम गाळ शिजू देऊ, म्हणजे लगेच मिक्सर फिरवला की होऊन जाईल. एक तर माझा मिक्सर नाही येतो, थोडासा ज्युसर आहे ना, सो मला गाळ शिजवणंच इम्पॉर्टंट आहे. आणि अजून एक गोष्ट, मी रोज आहे ना प्रतीक जेव्हा घरी येतो तेव्हा रेग्युलर कपड्यांमध्ये असते ना, आज जरा ट्रॅडिशनल कपडे घातलेले आहेत. सो त्याची रिॲक्शन कशी असते बघूया. मी बरेच रील बघितले की बायकांना अशी मस्त साडी वगैरे नेसून असतात आणि त्यांची रिॲक्शन घेतात नवऱ्याची. बघूया हा रिॲक्ट कसा करतो. काय वार आहे, काही रिॲक्शनच दिली नाही. Forget it. मी समोर जाते तीर्थप्रसादाच्या इथे, हा सत्यनारायणचा प्रसाद आहे.
कुठे?
समोरच्या ताई नाही का, त्यांना दोन मुली आहेत त्या. बरं मी कुकर लावलेला आहे, एक दोन शिट्ट्या उद्या आणि मग बंद कर.
हम्म.
तिसरी होती आहे, चौथी झाली की बंद कर.
हा जा.
सो गाईज मी घरी आली आणि आल्यावरती मी माझी डाळ बघितली, तर आता हे बघा व्यवस्थित शिजलेली आहे. आता काहीच प्रॉब्लेम नाही त्या डाळीला. हे पहा, गाळ जी म्हणतात तर गाळ पण झाली आहे व्यवस्थित. पहिले प्रतीक राजे आता आले तर त्यांना चहा करते. सो गाईज पहिल्यांदा आहे ना माझी डाळ शिजली नव्हती, पण आता माझी डाळ पूर्ण शिजली. हे बघा, तर म्हटलं मिक्सर फिरवायची पण गरज नाही, वाटीने जर फक्त असं असं वाफा दिसतात का, वाफा हां दिसतात दिसतात दिसतात, खूप गरम आहे. सो मी फक्त असं असं करणार आहे, एवढं जरी केलं तरी डाळ शिजली आहे. आता पटकन पुरणपोळी. माझे माहिती का, मी या इकडे लग्न होऊन आल्यानंतर दुसऱ्यांदाच पुरणपोळी बनवते. पहिल्यांदा पुरणपोळी बनवली होती त्यावेळेस काय होतं, ए प्रतीक मागच्या वेळेस पुरणपोळी बनवली तेव्हा काय होतं रे? नाही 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 सत्यनारायणनी घरी बनवली होती, घरी.
काहीतरी कार्यक्रम होता ना, आठवला, चैत्र गौरीचं हळदी कुंकू होतं त्यावेळेस बनवली होती. हां, लग्न मे एप्रिल मे महिन्यात होतं, तर तेव्हा बनवली होती आणि आत्ता बनवते पुरणपोळी. So guys <clears throat> so guys I am so happy and so proud today. हे बघा, माझं पुरण रेडी झालं आहे आणि वास वगैरे तर अगदी जसं घरी बनवतो तसं झालेलं आहे. आणि चेक कसं करायचं ते शिकवलं आईने. पहिले असं असं हलवून घ्या व्यवस्थित, कुठे चिटकत तर नाही आहे ना, सो नाही. आणि याच्या मध्यभागी ठेवा, जर चमचा पडला नाही, हे बघा पडला नाही आहे, सो आपलं पुरण रेडी झालेलं आहे असं समजायचं. असं आहे टेक्निक. चमचा पडला का, अरे राम पडला, <laughs> म्हणजे असं उभं करायचा, तो जर पडला पाच मिनटं होऊ देते, मग तो जर पडला तर म्हणजे पाच मिनटानंतर गॅस बंद करायचा. तुमचं ऑलमोस्ट पुरण रेडी झालं आहे. सो पुरण झालं आहे, ते मी थंड व्हायला ठेवलं आहे. तोपर्यंत म्हटलं कणकेचे गोळे बनवून घेऊ. आणि छोट्या छोट्या पुरणाच्या म्हणजे जशा आपल्या पोळ्या असतात नेहमीच्या ह्या साईजच्या, पहिले मी गोळे बनवून घेते. माझ्या डोक्यात आज एकच गाणं येतं ते मंगळागौरी चल ग बाई घेऊया मंगळागौर खेळूया. सो गाईज, हे माहिती आहे पुरण पण गार झालं आहे व्यवस्थित आणि आता व्यवस्थित चमचा थांबतो पण आहे, म्हणजे योग्य प्रमाणात शिजलेलं आहे. सो आता त्याचे मी जसे पोळ्यांचे गोळे केले तसे याचे पण गोळे करते. थोडंसं <clears throat> तूप लावून घेते जरा हाताला, म्हणजे गोळे थोडा मोठा करू बरं, एवढा इनफ, एवढा इनफ झाला I think.
हे बघा, पोळ्यांचे गोळे केले, एक दोन तीन चार, सॉरी पोळ्यांचे नाही पुरणाचे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, बरोबर. दोन मी, दोन प्रतीक, दोन आईबाबा आणि दोन काका काकूंकडे देणार. असे मी आठ पोळ्या करणार आहे. इथे माझी कणिकही भिजवून झाली. चलो लाटा. प्रतीक लवकर ये ना, माझी पोळी बघ ना किती भारी आहे. पहिली पोळी केली मी देवाला, त्याच्यावरती तूप. पहिली पोळी केली छोटीशी देवाला. हे बघ किती छान फुगली. हे प्रतीक बघ ना यार, मम्मी व्हिडिओ बघेल तर mummy will be so proud of me. वा वा वा, खरपूस केली छान, पण काढून घेते आता, जास्त खरपूस होऊ देत नाही. ओ हो हो, हे बघा, ही माझी दुसरी पुरणाची पोळी रेडी झाली. वाव, हे बघा माझी मस्त थड करते. सो माझा स्वयंपाक रेडी झालेला आहे सगळा. पुरणपोळी केली, साधी पोळी, गवारची भाजी आणि ही ना थोडी पुरणाची खीर केली, त्यात दूध टाकून करतात. पापड वगैरे तळून झालेले, थोडीशी कुरडया पापड नैवेद्याच्या ताटावर ठेवते. एक कुरडई, एक पापडचा तुकडा आणि आणखी एक एक होता. हां, सो सगळं रेडी झालं आहे. चलो नैवेद्य दाखवूयात आणि जेवण करूयात. नेमका मी घरी व्हिडिओ शूट नाही केला.
हा.
हा, सो गाईज आम्ही ना घरी आलो होतो. काका काकूंना ना पुरणपोळी दिली, आई बाबांना दिली आणि कुणी लगेच खाल्ली. त्यांना म्हटलं कशी वाटली, त्यांनी काय सांगितलं प्रति सांगेल.
आता ते तू हिने विचारलं दहा पैकी किती गुण, तर ते म्हणले पूर्ण गुण. सगळ्यांनी लगेच खाल्ली, आजी, काका, काकू, मृणाल सगळ्यांनी खाल्ली.
हा,
आता आम्हाला खायची घरी जाऊन.
पाऊस येत होता ना म्हणून म्हटलं पहिले जाऊन देऊन येऊ, कारण नंतर कधी चालू होईल सांगता नाही येत. सो सगळ्यांना आवडली तर आहे. आता आम्ही घरी जाऊ, आमचं बाकी अजून. मी नैवेद्य दाखवायचा होता म्हणून एक घास पण खाल्ला नाही अजून. मला चव माहिती नाही कशी झाली, पण त्यात जायफळ टाकलं पण चांगली झाली असं म्हणाले ते.
अच्छा.
ओके.
ते को पोळी तूप पाहिजे का?
हो, लवकर वाढत सगळ्यांच्या आले अपडेट. मला मला पण खायचं आहे.
हा, आईचे पण आले. साधी पोळी अर्धी वाढून ठेवते हं, लागली तसं घे.
हां, ठीक आहे.
आणि हे नैवेद्याचं त्याच्यामुळे हे घ्यावं लागेल ना.
हो.
याचा फोटो काढता.
दूध आणते, दूध.
चला.
चल भेट. सो गाईज, चला जेवायला बसते. आणि आज पुरणपोळीचा मी एक घास खाऊन पाहिला, अप्रतिम झाली आहे दुधासोबत आहे. आणि आज मी गेली होती ना प्रसादाला, सो तिथला प्रसाद पण आहे, पापड वगैरे आहे, गवाराची भाजी आणि हे नैवेद्याचं ताट आहे. आज शुक्रवार होता, त्याच्यामुळे फुटाणे आणि गुळाचं नैवेद्य. बाकी सगळा स्वयंपाक असं झालेला आहे. आम्ही थोडं पिक्चर पाहता पाहता आता जेवण करणार आहोत. खूप दिवसानंतर जी पुरणपोळी खाती आहे. घर याद आ गया मुझे, मायका माहेर आठवायला लागलं. ते गाणं नाही का, घर याद आता है मुझे.